कित्येक वर्षानंतर सुरू झालेला लाकडी चिप्स वाहतूक करणारा वाहनाचा पहिल्याच दिवशी अपघात. विदेशातून लाकडी चिप्स जहाजाद्वारे वास्को MPT येथे येऊन ट्रकद्वारे दांडेली पेपर मिलला लाकडी चिप्स वाहतूक होते. तर गेली 4 ते 5 वर्षापासून लाकडी चिप्स येणे बंद होते, परंतु आता पुन्हा सुरुवात झाली असून 35,000 टनची पहिली लाकडी चिप्स घेऊन आलेला जहाज वास्को MPT येथे आले आहे. तर दिनांक 1 फेब्रुवारी पासून प्रथमच वाहतुकीत सुरुवात झाली होती. तर दुसऱ्या क्रमांकावरच भरण्यात आलेला 14 चाकी ट्रक, ट्रक क्रमांक GA 09 U 0333 ह्याचा रामनगर चर्च नजीक वळणावर वेगावरील नियंत्रण तुटून अपघात झाला. तर अपघातग्रस्त वाहन चालकाला दांडेली पेपर मिलला दुसऱ्या क्रमांकाला भरूनही प्रथम क्रमांकाला खाली करून प्रथम खाली केलेल्याचा मान पटकवायचा होता, परंतु वेगावरील नियंत्रण तुटण्याने अपघात झाला. तर सध्या अनमोड मार्ग खड्डेमय असल्याने वास्को येथून लाकडी चिप्स घेऊन येणारी वाहनांचा माल त्यांच्या केबिनपेक्षाही बऱ्याच हाईटपर्यंत भरण्यात आलेला असतो. त्यामुळे सावधानगिरीने सदर भरण्यात आलेला माल खड्ड्यातून चालवत आणणे आवश्यक असते, नाहीतर निष्काळजीपणामुळे वाहन चालवल्यास यापुढेही अपघाताची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.